नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण बृहन्मुंबई महानगरपालिका यामध्ये एक महत्त्वपूर्ण भरती निघालेली असून याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका यामध्ये गट क या पदाची भरती निघालेली असून पदाचं नाव आहे मानव संसाधन समन्वयक कनिष्ठ आणि याची एकूण जागा जी आहे ते 38 आहे. तर आता आपण पाहणार आहोत या पदाची पात्रता काय आहे आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा आहेत. तर बघा मित्रांनो, पदाचं नाव आहे मानव संसाधन समन्वयक कनिष्ठ आणि मित्रांनो ही जी भरती आहे कायमस्वरूपी आहे. ठीक आहे, IBS company तुमची परीक्षा या ठिकाणी घेणार आहे आणि या ठिकाणी तुम्हाला 25,500 ते 81,100 एवढा पगार दिला जाणार आहे. एकूण जागा आहे 38. तर बघा कोणत्या कास्टसाठी किती जागा आहेत. तर बघा मित्रांनो, सर्वसाधारण SCची 1 जागा आहे, महिलाच्या 3 आहे, माजी सैनिक 1 आहे आणि अंशकालीन पदवीधर 1 जागा आहे. तर मित्रांनो, कास्टनुसार जागा या ठिकाणी व्यवस्थित चेक करायच्या. या ठिकाणी सर्वसाधारण 16 जागा आहे, महिला जागा आहे 11, खेळाडू 1 आहे, माजी सैनिक 5 आहे, प्रकल्पग्रस्त 1 आहे आणि अंशकालीन पदवीधर 4 जागा आहे. 38 जागेची भरती होणार आहे. अर्ज भरताना आपल्या कास्टनुसार जागा व्यवस्थित चेक करायच्या. तर बघा मित्रांनो, पात्रता व्यवस्थित समजून घ्या. ठीक आहे, तुम्हाला या ठिकाणी कोणत्याही शाखेतील पदवीधर लक्षात ठेवायचं, तुमचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येतो. ठीक आहे, कोणत्याही शाखेतील पदवीधर प्रथम प्रयत्नात 45% गुणासह जर तुम्ही ग्रॅज्युएशन पूर्ण केलं असेल तरच तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. लक्षात ठेवायचं, प्रथम प्रयत्नात तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण होणे गरजेचं आहे किंवा जर तुमचं इंजिनिअरिंग झालं असेल, ठीक आहे, प्रथम प्रयत्नात 45% गुण असतात तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. ठीक आहे, ग्रॅज्युएशन किंवा अभियांत्रिकीमधील पदवी दोनपैकी काही झालं असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकतात, पण तुम्ही प्रथम प्रयत्नात पास होणे गरजेचं आहे आणि तुम्हाला 45% गुण असणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, यासाठी तुमची ऑनलाईन परीक्षा घेतल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, तुमची ऑनलाईन परीक्षा होणार आहे. यामध्ये मराठी भाषा 10 प्रश्न 20 गुण, इंग्रजी भाषा 10 प्रश्न 20 गुण, GK 10 प्रश्न 20 गुण, बुद्धिमत्ता चाचणी 10 प्रश्न 20 गुण आणि मानव संसाधन समन्वयक 60 प्रश्न 120 गुण. ठीक आहे, अशा प्रकारे तुमचा सिलेबस दिलेला आहे. एकूण 200 गुण असणार आहे आणि वेळ असणार आहे 100 मिनिटाचा. आणि मराठी, इंग्रजी, GK यामध्ये कोणत्या घटकावर तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे हे संपूर्ण माहिती दिलेली आहे. तसेच मानव संसाधन समन्वयक तर यामध्ये तुम्हाला काय विचारणार आहे तर याची पण माहिती तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो दिलेली आहे. व्यवस्थित चेक करून घ्या सिलेबस. तर यासाठी जे एक्झाम शुल्क आहे ते ओपन कॅटेगरीला 1000 रुपये आणि मागासवर्गीयांना 900 रुपये. तसेच जे माजी सैनिक उमेदवार आहेत त्यांना एक्झाम शुल्क माफ आहे. फक्त ओपनला 1000 रुपये आणि मागासवर्गीयांना 900 रुपये, त्यांनाच ही फी भरावी लागेल. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. मित्रांनो, यासाठी जे वयोमर्यादा ते 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, लक्षात ठेवायचं, 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीय उमेदवारांना 5 वर्ष अधिक म्हणजे त्यांना 18 ते 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. तर मित्रांनो, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे 15 मार्च. 15 मार्चपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. लक्षात ठेवायचं, अर्ज भरण्याची अंतिम तारीख आहे 15 मार्च.
तर अशा प्रकारे बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये निघालेल्या भरतीबाबतची संपूर्ण माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला PDF वाचायची असेल तर तुम्ही आपल्या सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.